अगं ही एवढी सौंदर्यवान आहे पाहायला की तुला तू जर हिला पाहिलं ना तर तुला कवडीची किंमत राहणार नाही. उलटे बोलले तरी एवढी सुंदर आहे की हिच्यासारखी सुंदर स्त्री कुठेच नाही आहे. तेव्हा रुक्मिणीला राग आला. राग असा आला, द्वेषा द्वेषाने तिने म्हटलं नाही, तिच्यातून एक आदर्श घ्यायचा आहे. रुक्मिणी म्हणायला लागली, देवा मी हिला शाप देते, ही सौंदर्यवानही नसणार आणि खराबही नसणार, ही रुक्मिणी सारखी असणार. जेव्हा तिचा घोंगट काढलं नाही, तिला आपल्यासारखं बनवलं, म्हणजे तिला आपलं करून घेतलं अंग आहे. म्हणजे तिथे जाऊ जावा जावा ते काय म्हणतात त्याला, सवती सवतीचा मत्सरच ठेवला नाही, कारण ही मीच आहे. म्हणजे रुक्मिणी म्हणायला लागली ही मीच आहे. रुक्मिणी सत्यभामाला म्हणायला लागली ही मीच आहे. रुक्मिणी कालिंदीला म्हणायला लागली मी हीच आहे, दुसरी नाही आहे. म्हणून रुक्मिणीने सोळा हजार एकशे सात स्त्रियांना समजावून घेतलं, पटवून घेतलं, आपलंस करण्याचा प्रयत्न केला. म्हणून भगवंताच्या बाजूनी नाही का कोण दिसतंय तर रुक्मिणी दिसते. राधेने सगळ्यांना समजून घेतलं म्हणून कृष्णाच्या बाजूने कोण दिसतंय तर राधा दिसते. तुलसी मातेने सगळ्यांना समजून घेतलं म्हणून तुलसी मातेच्या बाजूने कोण दिसते, भगवान श्रीकृष्ण. घेऊन सत्राजितांकडे जाण्याचा प्रयत्न केला. सत्राजिताला तो मणी दिला. सत्राजित घाबरला, भगवंताला शरण गेला, प्रभू हा मणीही तुम्ही कोणाला द्यायचा आहे तर द्या आणि माझ्या सत्यभामेचा स्वीकार करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतो, सत्यभामा ही माझी ऋणी आहे, मागच्या जन्मात मी तिला दिलेलं वचन आहे. आता ही सत्यभामा मागच्या जन्मात कोण होती? अहिमहीची पत्नी होती. तिचं नाव काय आहे? करणार. सारखी ती भक्ती करत होती. पण एक दिवसचा प्रसंग असा सांगितला जातो, ज्या वेळी राम रावण युद्धामध्ये रामचंद्र प्रभू लक्ष्मण मूर्छित झाले म्हणून एकांतामध्ये त्यांना शांत झोप यावी हनुमानजीने नेलं. हनुमानजीने त्या पुच्छाचा वेटाळा केला आणि बरेच वेळ झाला पाहता रामायणाचा इलाका म्हणजे आजची अमेरिका. आणि ज्या वेळ खोदून त्यांना आतमध्ये नेलं आणि अनेक प्रकारे ते मध्ये जाल तर आतमध्ये जाणार तर माझ्याशी युद्ध करावं. आणि तेव्हा तिथून उठून उभा राहिला, धावतच आला, पिताजी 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 पिताजी. हनुमंतराय म्हणायला लागले, एवढं मारून आम्हाला बाप बाबा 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 म्हणतो. डायरेक्ट हनुमंताचे चरण पकड.
अवयव अवयवयुक्त आहे असे आकाश.
ढग कशी असतात कधी नसतात, त्याचप्रमाणे हे विश्व ब्रह्माचे ठिकाणी कधी भासते कधी अभावी सुद्धा कारणरूप ब्रह्म राहते. कारणभाव हे सापेक्ष असून त्यांचा आरंभ आणि शेवट असतो, म्हणून यांना वास्तविक अस्तित्व नाही. जरी प्रपंचरूप कार्य भासत.
होता त्यावेळेला तुम्ही आकाशातून उडताना तो घाम समजलं का? समजलं तुम्हाला? कारण तुम्हाला अनेक महाराजांशी सामना करावा लागतो, म्हणून त्याच्यासाठी महाराज पण काम करत जातात. मी निपून घेतलं. तापड महाराज जर असले ना तर ऐकतच नाही तो. तो पूर्ण कार्यकर्त्यांना एवढा फुगवतो एवढा फुगवतो, तिथं तुमचं कार्यकर्त्याचं मग काहीच चालत नाही, कारण तिथे त्या साधूचा प्रभाव असतो. आणि या व्यासपीठ असं आहे, या व्यासपीठावर जोपर्यंत साधू आहे तोपर्यंत त्याचा लय मोठा प्रभाव राहतो. झालं का तुमचं तयार? धन्यवाद, ठीक आहे, झालं आमचं झालं. त्यावेळेला नारदाची फजिती झाली, नारद शरण गेला आणि भगवंताची दिनचर्या सांगितल्या गेली. भगवंत चांगल्या पद्धतीने दिनचर्या करण्याचा प्रयत्न करतो. अचानक भगवंताला आठवण झाली ते सुदाम्याची, सुदाम देवाची कथा. आणि सर्व राण्या म्हणायला लागल्या, आम्हाला सुदाम देवाची कथा सांगण्याचा प्रयत्न. आचार्यांना जेव्हा सांगतात श्रीकृष्ण कथा ऐक, त्याच्या हातात ब्रेक आहे, समोरच्याच्या हातात हँडल आहे, समोरच्याच्या हातात, म्हणून दोघांनी सारखं राहावं. एक दिवस सुशीलेच्या मनामध्ये विचार आला, स्वामी अहो ज्यांचं तुम्ही रात्रंदिवस चिंतन करता त्यांची भेट का घेत नाही? सुशीला म्हणते तेथे जा. भिकारी म्हणतील मी इथंच बसून दर्शन करण्यात, पण प्रत्यक्ष भेट घ्यायला पाहिजे, मित्राच्या भेटीला गेलं पाहिजे. सुशीला आपल्या पतीला चांगला मार्ग दाखवला. त्या मैनावतीने आपल्या मुलाला चांगला मार्ग दाखवला, तुम्ही भगवंताकडे जा. खायला अन्न नाही, भगवंतानी अनेक प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न केला म्हणतात. त्यावेळेला आओ कन्हैया आओ.
देख देख जलसे पगद होई. देवकीचे पाय सुद्धा भगवान आज सुदाम सुदाम देवाची एवढी सेवा केली. एका महालामध्ये सर्वजण बसतात. आता काय ते पोहे देण्याची इच्छा होत नव्हती. भगवंत किती मोठा आहे, पण मात्र तो लपवण्याचा प्रयत्न करत होता. भगवंतांनी ते पोचंडी ओढली. सात गाठी होत्या, सहा गाठी सुटल्या, सातवी सुटत नव्हती. का सुटत नाही सांग, तुझ्या मनात काहीतरी आहे. त्याला किती गाठी बांधल्या?
त्याला गाठी किती बांधल्या? सात बांधल्या का? सात गाठी बांधायच्या कधी सुदाम देवाच्या पोह्याच्या. सहा गाठी सुटल्या, सातवी सुटत नव्हती. खाऊ नका पाहिजा, माहिती आहे हा, कारण आज एकादशी आहे. गाठ त्याच्यामध्ये शुद्ध चित्त दिसलं त्याला पोहे म्हणतात. भगवंतांनी ग्रहण करण्याचा प्रयत्न केला, सगळेच्या सगळे खाऊन टाकतील म्हणून रुक्मिणीने तर सगळेच होईल, नाहीतर भगवंतच राहील, आम्हाला राहावं लागेल या महालामध्ये. आणि तेव्हा सर्वांना ते वाटण्याचा प्रयत्न केला, तो भाग वेगळा. भगवंत सुदाम देवाची सेवा करतात. भगवंताला सुदाम देवाला घर सोन्याचं कर. विश्वकर्मा जे आले सांगायला लागले तेव्हा सुशीला म्हणायला लागले अजिबात नाही प्रभू, असं असं म्हणतो. सुशीला म्हणे जा पूर्ण द्वारकात पूर्ण पोरबंदर सोन्याचं कर. विश्वकर्माने पूर्ण त्याचे चरणी लक्ष, फाटके कपडे जुने कपडे काढून टाकले, नवीन कपडे देण्याचा प्रयत्न केला. सुदाम नगरीमध्ये राहावं लागलं. आणि त्या वेळेला सर्वच्या सर्व कौतुक आदर्श घेतात की राजा असावा तर असा. जगतामध्ये राजे भरपूर झाले, सगळे चांगले झाले, वीर शूर झाले, पण मात्र दोन राजासारखे राजे नाही पाहायला मिळाले.
भागवत एकादशी भागवतात आलेली आहे. आणखी काय एवढं भाग्य पाहिजे, किती पुण्यवान आहात तुम्ही. म्हणून ज्याला शक्य होते त्यांनी एकादशी धरावी. आणि जे घरी जाणारे असेल त्यांच्याकडून राहणं होत नसेल ते घरी जाऊन तुम्ही जेवण करू शकता, पण इथं जेवण मिळणार नाही, इथे फराळाचंच मिळणार. म्हणजे तुम्ही मला त्या ऐकणारी मातोश्री आहे, त्यांनी ऐकल्याबद्दल नाही का देव आणखी त्यांना उदंड आयुष्य देव आणि त्यांच्या हातून असे चांगले कार्य होत राहो. गोपाळ.
आमचा व्हिडिओ नाही टाकला.
टाकलाय खालच्या आहे ना.
नाही टाकला नसताना.
कोणता?
तुझा मत टाक बाबा.
थांबा एक मिनिट.